तू माझं शेवटचं प्रेम आहेस. यानंतर जे काही होईल ती मजबुरी असेल. खरं प्रेम आहे तुझ्यावर. एक वेळ नाराज होईन पण दूर जाणार नाही. आयुष्यात जर मला काही चांगलं मिळालं असेल ना तर ते फक्त तू आहेस. तू काळजी नको करू बाळा, मी तुझी जागा कुणालाही देणार नाही. तुझ्याशिवाय ना आता कुणाची गरज आहे ना कुणाची अपेक्षा आहे. बस तूच सर्व काही आहेस माझ्यासाठी. प्रेम तिथंच टिकतं जिथं दोघंही भांडतात आणि एकमेकांना समजून पण घेतात. तू मंगळसूत्र कुणाच्या पण नावाचं घाल, पण तुला डोळे बंद केल्यावर या वेड्याचीच आठवण येणार. आयुष्याच्या वाटेवर एकटं वाटलं तर हात माझा धरशील ना? सगळे खोटे ठरवतील मला, तेव्हा विश्वास माझ्यावर ठेवशील ना? आयुष्यात अशा काही व्यक्ती येऊन जातात की त्यांना विसरताही येत नाही आणि त्यांच्याशिवाय कुणाला काही सांगताही येत नाही. आता तुझ्यासोबत वाद घालण्याची हिंमत नाही राहिली. तुला जसं वाटेल तसं कर, मी काही नाही बोलणार. आयुष्यात सगळं काही मिळतं पण मनामधली व्यक्ती भेटायला मात्र नशीब लागतं. माझं प्रेम बघायचं असेल तर कधी जवळ येऊन बघ. हृदयाचा ठोका जर नाही वाढला ना तर मला सांग. आयुष्यात अशीही माणसं भेटतात ज्यांच्यावर फक्त प्रेम करता येतं, मिळवता येत नाही. कारण ते दुसऱ्यांच्या नशिबात असतात, आपल्या नाही. जर परत जन्म भेटला ना तर देवाला हात जोडून सांगेन, तुला माझ्याच नशिबात लिहायला. रात्री झालेली भांडणं सकाळी विसरणारी नाती सर्वात जास्त टिकतात, कारण तिथं दोघांनाही इगो नसतो. माझ्या आयुष्यातली कधी पूर्ण न होणारी इच्छा कायम तू राहशील. जे माझं असूनही कधी माझं झालंच नाही ते प्रेम तू राहशील. जर दोघं मनापासून खरं प्रेम करत असतील ना तर त्यांना कोणीच अडवू शकत नाही, मग ती कास्ट असो किंवा घरचे. जरी तुझ्या प्रेमात माझ्या जीवाची जळून राख झाली ना तरी तुझ्या संसाराला आग नाही लावणार. शब्द आहे माझा. मी म्हणायचो ती फार भोळी आहे, पण गरजेपेक्षा जास्त शहाणी निघाली ती. खूप प्रामाणिक झाली ती तिच्या नवऱ्याला. आता नजर वर करून पण पाहत नाही ती तिच्या प्रियकराला. तुला नेहमी वाटतं मी तुला समजून घ्यावं, तसंच मलाही वाटतं तूही थोडंसं माझ्या मनाला जाणून घ्यावं. राहा कुठे पण, पण जप मात्र स्वतःला. आडोशाला उभा राहून बघेन मी तुझ्या सुखाला. प्रेम जर शरीरावर असतं ना तर तुझ्यासारख्या कित्येक मुलींवर झालं असतं. मनापासून आहे म्हणून फक्त तुझ्यावर आहे. मुलांना रडताना बघायची संधी फक्त त्यांच्या प्रेयसीलाच मिळते, त्यांच्या पत्नीला नाही. काळजी नको करू, जग जरी विरोधात असलं तरी मी कायम तुझ्यासोबत राहीन.